पुढच्या आषाढीची विठ्ठलाची महापूजा अजितदादांनी करावी, आमदार अमोल मिटकरी यांचे विठ्ठलाकडे साकडे. पुढच्या वर्षीची आषाढीची शासकीय महापूजा अजितदादांच्या हस्ते मुख्यमंत्री म्हणून व्हावी. वर्षभरात काय राजकीय उलथापालथ व्हावी ही विठ्ठलाची मर्जी आहे. इतकेच साकडे आपण पंढरपुरात विठ्ठलाचरणी घातले असल्याची माहिती राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी दिली आहे. आमदार अमोल मिटकरी हे आज विठ्ठल दर्शनासाठी आले होते, त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
खरं तर <clears throat> दरवर्षी सहकुटुंब पांडुरंगाच्या दर्शनाला मी येत असतो आणि यावर्षीसुद्धा तो योग आला. आज दशमीचा योग आहे आणि आम्ही सहकुटुंब पांडुरंगात दर्शन घेतलं. दर्शन घेताना प्रत्येक भक्त साकडं घालत असतो आणि माझं साकडं काय हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे, पण तरी मी सांगतो. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी चुरशीची निवडणूक होते आहे असं दाखवलं जातं आहे, ती निवडणूक अजितदादा प्रचंड मताधिक्यानं जिंकून गोरगरिबाला कष्टकऱ्याला न्याय देण्याकरता जे प्रामाणिक प्रयत्न करतायत त्यांच्या हाताला बळ येवो. शासकीय महापूजा पांडुरंगाची अजितदादांच्या हस्ते पुढच्या वर्षी सपत्नीक घडो आणि महाराष्ट्राचा शेतकरी हा ओला दुष्काळ असेल, कोरडा दुष्काळ असेल, या आसमानी सुलतानी संकटात न अडकता त्याला त्याची भरभरून आबादानी हो, हेच साकडं आणि प्रत्येकाच्या परिवाराला पांडुरंगाने सुखासमाधानानं आशीर्वाद द्यावा आणि या महाराष्ट्रावर कुठलंही संकट येऊ नये हे साकडं मी पांडुरंगाला घातलं.
या वर्षामध्ये काय असा महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार आहे आणि मुख्यमंत्री अजित पवारांना मिळणार आहे?
मी भक्त म्हणून माझं साकडं पांडुरंगाला घालण्याचा मला अधिकार आहे. मी पांडुरंगाच्या चरणी जो कोणी जातो तो, आता हे शेतकरी वर्ग आहे, हे काय मागतायत की बाबा आबादानी होऊ दे, ओला दुष्काळ पडू देऊ नको, सुका दुष्काळही पडू देऊ नको, आमचं दूध दुभतं घराणं हे सगळं भरभरून धान्याची रास येऊ दे, हे शेतकऱ्याचं मागणं असतं. तसं मी पण माझं साकडं घातलं आहे. आता राजकीय दृष्टिकोनातून साकडं घालताना मी माझ्या नेत्यांनी महाराष्ट्राचं सारथ्य करावं आणि त्यांनी पांडुरंगाची शासकीय महापूजा करावी एवढं मागणं मागितलं असेल तर पांडुरंग तो ऐकेल. आता काय उलथापालथ होईल हे शेवटी मर्जी पांडुरंगाची.
एकीकडे भाऊ एकत्र येत असताना.